Nashik शहराला राजसत्तेकडून धर्मसत्तेकडे नेण्याचं ध्येय निश्चित करून निवडणुकीच्या आखाड्यात उतरलेल्या अपक्ष उमेदवार शांतिगिरीजी महाराज यांनी शनिवारी त्यांचा वचननामा वजा जाहीरनामा प्रसिद्ध केला. जर संसदेत जाण्याची संधी लाभली तर पहिल्याच दिवशी संसदेची पायरी चढताना स्वातंत्र्यवीर सावरकरांना भारतरत्न पुरस्कार देण्याची मागणी करणार असल्याचं यावेळी त्यांनी सांगितलं.
त्या निवडणुकीच्या माध्यमातून जो काही वचननामा या ठिकाणी सादर होत आहे आणि त्या वचननामा सादर होत असताना उपस्थित असलेले आमचे सर्व आश्रमी संत, ज्यामध्ये स्वामी दिनेश्वरगिरी महाराज असतील, ब्रह्मचारी अविर्भूतेश्वर महाराज असतील, ब्रह्मचारी रामानंद असतील, आमचे विष्णू महाराज असतील, इतर सर्व मान्यवर ज्यांच्या हातात उल्लेख केला ते सर्व मान्यवर बाबांच्या परिवारातील सर्व राजहंस अर्थात गुरुभक्त, तसंच आपण या ठिकाणी सर्व पत्रकार बंधू आणि इतरही सर्व नागरिक किंवा राजहंस किंवा या ठिकाणी या नाशिकचे भूमिपुत्र या सर्वांचं प्रथमतः जोरदार टाळ्या वाजवून आपण अभिनंदन करूया. राष्ट्राय स्वाहा, राष्ट्राय इदं मम या माध्यमातून एक लढा आम्ही या लोकसभेच्या निवडणुकीसाठी दिलेला आहे. तो नारा म्हणजे लढा राष्ट्रहिताचा आणि संकल्प शुद्ध राजकारणाचा. तर पहिला मुद्दा या ठिकाणी की आम्ही जे बोलणार ते करणार आणि जे करणार तेच बोलणार. मात्र बघा जनस्वामींनी त्याही पुढे जाऊन आम्हाला सांगितलं, नुसतं बोलायचं तेच कारण जे करा ते बोलायचं एवढंच नव्हे तर न बोलतासुद्धा काही करून दाखवायचं, हा सुद्धा त्या पुढचा बघा जनसामान्य आम्हाला उपदेश करत आहे. आणि म्हणून आम्ही जास्त बोलणार नाही, लक्षात घ्या पत्रकार म्हणून. मात्र या नाशिकसाठी आजपर्यंत ज्यांनी काही केलं नसेल त्यांच्यापेक्षा काहीतरी आगळं वेगळं करण्याची भूमिका का मानस या विचार बघा आम्ही या ठिकाणी केलेला आहे. म्हणून अशा या नाशिकच्या सेवेसाठी नवे नवे या भूमीचं ऋण बघा आमच्यावर आहे, कारण या भूमीचं आम्ही अन्न खाल्लेलं आहे, या भूमीचं आम्ही पाणी पिलेलं लक्षात घ्या. आणि म्हणून की प्रत्येकाचं कर्तव्य असतं ज्यांचे आपले उपकार झाले त्या ऋणातून उतरवण्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. आणि या लोकसभेच्या माध्यमात संधी बघा या जय बाबा भक्तपाड्याच्या माध्यमातून बाबांना मिळालेली आहे. आणि निश्चित बघा बाबांना खात्री आहे या लोकसभेच्या माध्यमातून या राजकारणाच्या माध्यमातून या जनता जनांचे जे काही ऋण आहेत, उपकार आहेत ते देखील फेडण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जाणार आहे. आता आपण बघितलं की वचननामामध्ये काय काय मुद्दे या ठिकाणी आपल्याला प्रेझेंटेशन दिलेलं आहे. ते तर या ठिकाणी प्रेझेंटेशन दिवस असताना आताच आपल्या सर्वांना या ठिकाणी आता सर्व वेगवेगळ्या क्षेत्रातील सर्व मंडळी आहेत आणि हा वचननामा एका बाबांचा नाही बघा, हा वचननामा कोणाचा आहे? आमच्या सर्व जे बाबाजी भक्त परिवाराचा आहे. ज्यातील तज्ज्ञ माणसं आहेत त्यांच्या सल्ल्याने त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी हा वचननामा या ठिकाणी पूर्ण करण्यात आलेला आहे. आणि पुढे बघा, आम्ही या ठिकाणी नियोजन हे आपण काम कसं करू शकतो या संदर्भामध्ये जसं आपण संसद भवन बघतो ना, तसं एक छोटंसं खासदार भवन बघा या ठिकाणी बाबांचा निर्माण करायचा प्रयत्न आहे. आणि त्या खासदार भवनामध्ये जेवढे बघा विभाग आहेत ना आपले, आरोग्य विभाग असेल, शिक्षण असेल, शेती असेल, सर्व त्या ठिकाणी आपण कक्ष स्थापन करणार आहोत. आणि त्या कक्षामध्ये आमची सर्व तज्ज्ञ मंडळी असणार आहेत. आणि मग ही जी समस्या असेल, जी प्रश्न असतील, जे काही या ठिकाणी जे नागरिक किंवा जे या नाशिकमध्ये भूमिपुत्र घेऊन येतील ती समस्या निश्चित बघा सोडण्याचा प्रयत्न पुरेपूर या ठिकाणी केला जाणार आहे. अशा रीतीने.
जे बोलणार तेच करणार आणि जे करणार तेच बोलणार असं स्पष्ट करीत शांतिगिरीजी महाराजांनी वचननाम्यातील मुद्दे अधोरेखित केले. अयोध्येमध्ये ज्याप्रमाणे राम जन्मभूमीत प्रभू रामाचे अद्ययावत मंदिर साकारलं गेलं, त्याच धर्तीवर नाशिक जिल्ह्यातील अंजनेरी येथील हनुमान जन्मभूमीचा विकास होऊन अद्ययावत देवालय उभारणं आवश्यक असल्याचं स्पष्ट करीत त्यांनी आपलं प्राधान्य असणार असल्याचं यावेळी सांगितलं. जर निवडणुकीत विजयी झालो तर खासदारांना मिळणारं वेतन तथा मानधन स्वतःसाठी खर्च न करता ते पूर्णपणे जनतेच्या कामासाठी खर्च करणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. गोदावरी नदीचा नमामी गंगेच्या धर्तीवर नमामी गोदा प्रकल्पांतर्गत संपूर्ण कायापालट करण्याची मनीषा असल्याचं त्यांनी सांगितलं. खासदार म्हणून संधी मिळाल्यास कोणत्याही कामात टक्केवारीला थारा असणार नसल्याचं शांतिगिरीजी महाराजांनी सांगितलंय. रखडलेल्या गोष्टींकडे प्राधान्यानं लक्ष पुरवण्याबरोबरच जे जे करता येईल ते ते सर्व करणार असल्याचंही त्यांनी वचननाम्यातून नमूद केलंय. Sandeep Jojare, news today, Nashik.